श्री दुर्गा सप्तशती पाठ अध्याय पाचवा. देवांकडून देवीची स्तुती, अंबिकेच्या रूपाची प्रशंसा. विनियोग. ओ. या उत्तर चरित्राचा रुद्र हा ऋषी आहे. महासरस्वती ही देवता आहे. अनुष्टुप हा छंद आहे. भीमा ही शक्ती आहे. भ्रामरी हे बीज आहे. सूर्य हे तत्व आहे आणि सामवेद हे स्वरूप आहे. श्री महासरस्वतीची कृपा व्हावी म्हणून तिच्या प्रित्यर्थ उत्तर चरित्राचा पाठ करताना याचा विनियोग करावा. ध्यान. ओ. जी आपल्या करकमलांमध्ये घंटा, शूल, नांगर, शंख, मुसळ, चक्र, धनुष्य व बाण धारण करते, जिची कांती शरद ऋतूतील पूर्णचंद्राप्रमाणे तेजस्वी आणि मनोहर आहे, जी त्रैलोक्याचा आधार आहे, जिने शुंभादी दैत्यांचा नाश केला आहे, जी महापूर्वा आहे व जी गौरीच्या शरीरातून प्रकट झाली आहे, त्या सरस्वतीचे मी मनपूर्वक भजन करतो. ओम चंडिकाय नमः. श्री गणेशाय नमः. ओम क्लीं. मेधा म्हणाले सुरथाला, राजा प्राचीन समयाला, शुंभ निशुंभ असुरद्वयीला चढला मोठा उन्माद. निज सामर्थ्ये या दोघांनी अमरगणांते परास्त करुनी त्याचे हवीर भाग हरुनी केले निष्कासित तया. यमवरुण वायू कुबेर अग्निचंद्र आणि भास्कर या सर्वांचे अधिकार हिरावूनी घेतले. अशा प्रकारे त्रयभुवनी निजसत्ता स्थापन करुनी आपुल्या असुरी तंत्रांनी चालवू लागले विश्वाते. तेव्हा पराभूत अपमानित वर्चस्वहीन राज्यभ्रष्ट चिंताग्रस्त देव समस्त हिमालयी पातले. तेथ आठविले भगवती वचन, तुम्ही संकटी माझे स्मरण करिता त्वरे धाव घेऊन निवारीन तया ते. तेणे तयांसी धीर घेऊन अपराजिता देवी ते स्मरून त्या विष्णुमायेचे भावपूर्ण स्तवन करू लागले. वदले देवी नमस्कार, महादेवी तुझ नमस्कार, महन्मंगला तू खरोखर नमस्कार तुझ लागी. तू विश्वाची मूळ प्रकृती आदिमाया तुझ म्हणती, तू शुभा कल्याण करती नमस्कार तुझ लागी. नियमित जयांचे आचरण ते आम्ही समस्त देवगण करीतो तुलाच नित्यवंदन, नमस्कार तुझ लागी. तू रौद्र रूपिणी भयंकरी, धात्री नित्या आणि गौरी, तू सुखदायिनी सर्वोपरी, नमस्कार तुझ लागी. तू ज्योत्स्नामयी इंदुरूपिणी, शरणागता नेसी तारुणी, तू वृद्धी सिद्धी रूपिणी, नमस्कार तुझ लागी. तू नैऋती असुरलक्ष्मी, तू वैभवी राजलक्ष्मी, तू शिवभार्या शर्वाणी, नमस्कार तुझ लागी. तू दुर्गा दुर्गपारा, तू सर्वकारिणी सारा, तू ख्याती कृष्णा दुम्रा, नमस्कार तुझ लागी. तू सौम्य रुद्र दोन्ही रूपात, कृतिशील विश्वा आधारभूत, तुझ्या सम्मुख आम्ही विनीत, नमस्कार तुझ लागी. जी देवी सर्व प्राणी मात्रात, विष्णुमाया म्हणून प्रख्यात, तिला प्रणिपात तिला प्रणिपात तिला प्रण सतत प्रणिपात असो. जी देवी सर्व प्राणी मात्रात, चेतना रूपे निष्ठ अधिष्ठित, तिला प्रणिपात तिला प्रणिपात तिला सतत प्रणिपात असो. जी देवी सर्व प्राणी मात्रात, बुद्धिरूपाने नित्य अधिष्ठित, तिला प्रणिपात तिला प्रणिपात तिला प्रणिपात सतत असो. जी देवी सर्व प्राणी मात्रात, निद्रारूपाने नित्य अधिष्ठित, तिला प्रणिपात तिला प्रणिपात तिला सतत प्रणिपात असो. जी देवी सर्व प्राणी मात्रात, क्षुधारूपाने नित्य अधिष्ठित, तिला प्रणिपात तिला प्रणिपात तिला सतत प्रणिपात असो. जी देवी सर्व प्राणी मात्रात, छायारूपाने नित्य अधिष्ठित, तिला प्रणिपात तिला प्रणिपात तिला सतत प्रणिपात असो. जी देवी सर्व प्राणी मात्रात, शक्तिरूपाने नित्य अधिष्ठित, तिला प्रणिपात तिला प्रणिपात तिला सतत प्रणिपात असो. जी देवी सर्व प्राणी मात्रात, तृष्णारूपाने नित्य अधिष्ठित, तिला प्रणिपात तिला प्रणिपात तिला सतत प्रणिपात असो. जी देवी सर्व प्राणी मात्रात, क्षमारूपेने नित्य अधिष्ठित, तिला प्रणिपात तिला प्रणिपात तिला सतत प्रणिपात असो. जी देवी सर्व प्राणी मात्रात, लज्जारूपाने नित्य अधिष्ठित, तिला प्रणिपात तिला प्रणिपात तिला सतत प्रणिपात असो. जी देवी सर्व प्राणी मात्रात, शांतिरूपाने नित्य अधिष्ठित, तिला प्रणिपात तिला प्रणिपात तिला सतत प्रणिपात असो. जी देवी सर्व प्राणी मात्रात, श्रद्धारूपाने नित्य अधिष्ठित, तिला प्रणिपात तिला प्रणिपात तिला सतत प्रणिपात असो. जी देवी सर्व प्राणी मात्रात, कांतिरूपाने नित्याधिष्ठित तिला प्रणिपात तिला प्रणिपात तिला सतत प्रणिपात असो. जी देवी सर्व प्राणीमात्रात लक्ष्मी रूपाने नित्याधिष्ठित तिला प्रणिपात तिला प्रणिपात तिला सतत प्रणिपात असो. जी देवी सर्व प्राणीमात्रात वृत्तिरूपाने नित्याधिष्ठित तिला प्रणिपात तिला प्रणिपात तिला सतत प्रणिपात असो. जी देवी सर्व प्राणीमात्रात स्मृतिरूपाने नित्याधिष्ठित तिला प्रणिपात तिला प्रणिपात तिला सतत प्रणिपात असो. जी देवी सर्व प्राणीमात्रात दयारूपाने नित्याधिष्ठित तिला प्रणिपात तिला प्रणिपात तिला सतत प्रणिपात असो. जी देवी सर्व प्राणीमात्रात तुष्टिरूपाने नित्याधिष्ठित तिला प्रणिपात तिला प्रणिपात तिला सतत प्रणिपात असो. जी देवी सर्व प्राणीमात्रात माता रूपाने नित्याधिष्ठित तिला प्रणिपात तिला प्रणिपात तिला सतत प्रणिपात असो. जी देवी सर्व प्राणीमात्रात भ्रांतिरूपाने नित्याधिष्ठित तिला प्रणिपात तिला प्रणिपात तिला सतत प्रणिपात असो. जी देवी सर्व समस्त विश्वात चित्तिरूपाने नित्याधिष्ठित तिला प्रणिपात तिला प्रणिपात तिला सतत प्रणिपात असो. जी देहा माझी इंद्रियात विश्वा माझी महाभूतात आहे सर्वार्थ नित्याधिष्ठित नमस्कार तिज लागी. जी देवी सर्व प्राणीमात्रात आहे अंतर्भावव्याप्त ती जी व्याप्ती म्हणून प्रख्यात नमस्कार तिज लागी. प्राचीन काळी संकटात कार्यसिद्धी झाले इच्छित म्हणून आम्ही ज्या देवी प्रत स्तविले होते विनयाने आणि देवेंद्रे पूर्वकाळी जिची सेवा आराधना केली ती ईश्वरी याही वेळी करो कल्याण आमुचे. सांप्रत उन्मत दैत्याकडून आम्ही अति पीडित होऊन ज्या भगवती ते वंदन करीत आहोत काकुळती. तैसेच भक्ती विनम्र पुरुषांनी साधकातला घाव घेऊनी जी आपत्ती ते निवारुनी करीते सुखरूपतया. ती परमेश्वरी कल्याणी ती शुभदांबा भवानी महासंकटी आम्हा रक्षुनी करो मंगल सर्वार्थे. मेधा म्हणाले सुरथाला अशा प्रकारे त्या समयाला अनन्य भावे देवमेळा करीत होता स्तवनाते. तदी सुंदर जियेच्या भ्रुकुटी ती सुवदना देवी पार्वती गंगेत स्नान करण्यासाठी आली अवचित त्या स्थानी. तेथ अमरगणा ते पाहून पुसले तुम्ही सर्व मिळून करिता हात कोणाचे स्तवन सांगा मजसी लवलाही. तेव्हा तियेच्या शरीरकोशातून शिवादेवीचे झाले प्रकटन. वदली माते हे देवगण ग्रासले भय चिंतेने. याते निशुंभे केले परास्त शुंभे पळविले दशदिशात. म्हणून या करीत आहोत रक्षा याते मम स्तुती. अशी पार्वती शरीरकोशातून जी अंबिका झाली उत्पन्न तिला कौशिकी नामादिनान प्राप्त झाले जगतात.
ती प्रगटता कृष्णवर्ण झाली हिमनग दुहिता म्हणून. कालिका हे संबोधन सहज लाभले तिज लागी. तधी चंडमुंड नामक शुंभ निशुंभाचे दोन सेवक भ्रमण करिता अचानक तये स्थळी पातले. तेथात्यंतिक रूपवान त्या अंबिके ते पाहून थक्क झाले मनोमन गेले परतून स्वस्थानी. तेथे शुंभापाशी जाऊन केले यापरी निवेदन. स्वामी ललना एक महान लावण्यमूर्ती पाहिली. तिने स्वतेजे हिमालयाप्रत केले आहे प्रकाशित. ती सर्वांग सुंदर अत्यंत उजळीतसे दिव सर्व दिशा. तिच्यासारखे उत्कृष्ट रूप देखणे खचित कुठे कधीही या विश्वात नाही पाहिले कोणीही. ती चारुगात्री महान आहे साक्षात स्त्रीरत्न. तुम तरी तुम्ही स्वये येऊन पहावे जी तिज लागी. ती अजूनी असेल तेथे तरी त्वरा करा सांप्रत. जाणूनी तियेचे इतिवृत्त करा स्वीकार लवलाही. कारण त्रिभुवनी जी विख्यात ती अश्वगजादी समस्त महान रत्ने शोभुनी दिसत आहेत आपुल्या सदनासी. तुम्ही इंद्राकडून हस्तगत केला गजरत्न ऐरावत. उच्चैश्रवा अश्वश्रेष्ठ परिजातही आणिला. ब्रह्मदेवाचे हंसयुक्त विमानरत्न खचित अद्भुत. आज तुमची या प्रांगणात शोभत आहे स्वामिया. तुम्ही हरण कुबेरा ते आक्रमून महापद्मनिधी केला हरण. आणि सागरे केली अर्पण किंजल्किनी तुम्हासी. ही केसरांनी शोभायमान अम्लान मृद तेजसंपन्न पद्ममाला विलक्षण आहे तुमच्या पाशीस. जे सुवर्ण वर्षाव करीत ते वरुणाचे छत्रश्रेष्ठ प्रजापतीचा रथ उत्कृष्ट आहे तुमच्या ताब्यात. स्वये अग्नीने शुद्ध करून केली दोन वस्त्रे तुम्हास अर्पण. मृत्यूची उत्क्रांतिदा महान शक्ती तुमच्या पाची पाशीच. वरुणपाश प्रसिद्ध जगती सागरोत्पन्न समस्त रत्नजाती आदी समस्त महान गोष्टी निशुंभाकडे आहेत. अशी त्रैलोक्य रत्ने अभिजात तुम्ही स्वयेच केली हस्तगत. म्हणून हेही स्त्रीरत्न प्राप्त करून घ्यावे महाराज. तै चंडमुंडाचे भाषण ऐकून शुंभे मनी विचार करून सुग्रीव दैत्या ते दूत म्हणून पाठविण्याचे ठरविले. मग पाचारुनी तया प्रती काय वदला असुरपती. मम आज्ञेने सत्वरगती जावे देवी पाशी त्या. आणि मम गुणवर्तन कीर्ती सांगून या तिज प्रती. ऐसे प्रसन्न करकी ती स्वयेचे येथे येईल. राजाज्ञेने तो दूत गेला रमणीय हिमालयात. आणि देवी ते मधुरवाणीत निरोप दिदला यापरी. वदला शुभानने सांप्रत शुंभ दैत्याधिपती प्रख्यात त्रैलोक्य प्रभू आहे निश्चित.
सत्ता त्याची सर्वत्र. त्याने अमरांते केले परास्त, म्हणून तेही तयाचे अंकित. कोणी नच भंग करीत तयाची या आदेशा. मीही त्याच्याच सूचनेवरून आलो येथे दूत म्हणून. तरी आता करी श्रवण तयाची या संदेशा. हे देवी, मी शुंभासुर, त्रिभुवनी माझा अधिकार. पराभूत सर्व अमर आहेत माझ्या आज्ञेत. त्यांचे यज्ञभाग संपूर्ण मीच नित्य करीतो सेवन. त्रय जगतातील रत्ने महान आहेत माझ्या पाशीच. इंद्रवाहन म्हणून प्रख्यात तो गजराज ऐरावत मीच हरण केला निश्चित. शोभत आहे ममग्रही. क्षीरसागरातून उत्पन्न अद्भुत उच्चैश्रवा अश्वरत्न तेही प्रमाण पूर्वक अर्पण केले मजसी देवांनी. शिवाय देव गंधर्व नागलोकात ज्या रत्न सदृश अमूल श्रेष्ठ वस्तू होत्या त्याही सांप्रत आहेत माझ्या पाशीच. देवी आम्ही तुझ लागून मानतो स्त्रियातील रत्न महान. तरी सुखे करी आगमन रत्नभोग त्या पाशी या. हे चंचल नेत्र कल्याणी, मम प्रस्ताव मान्य करुनी मी आणि निशुंभ यातुनी करी स्वीकार एकाचा. माझा स्वीकार केल्यास मिळेल ऐश्वर्य मानविशेष. घेऊनी प्रज्ञायुक्त निर्णयास करी विवाह माझ्याशी. मेधा वदले सुव्रतास, ऐसा दूताने दिला संदेश. केले मनोमन हास्यास जगत्कारणी दुर्गेने. मग वदली गंभीर गोष्टी, शुंभ त्रैलोक्याचा अधिपती. निशुंभ महाप्रती जगती हे सत्य बोललासी. पण विवाहाच्या बाबतीत मी अल्पबुद्धीने निश्चित पूर्वी एक विशिष्ट केली आहे प्रतिज्ञा. जो मला जिंकुनी युद्धात पराक्रमाचा माझ्या मनात जो अभिमान आहे सांप्रत निवारील स्वबळे. आणि संपूर्ण विश्वात जो ममतुल्य सामर्थ्यवंत तोच एकटा पुरुषश्रेष्ठ वरीन मी निश्चये. म्हणून शुंभ निशुंभे स्वये येऊन युद्धा माझी मज जिंकून करावे मम पाणी ग्रहण हेची एक सांगणे. हा माझा निरोप सांप्रत देई तुझिया स्वामी प्रत. म्हणावे मी पाहते वाट नको विलंब शुभकारी. तै दूत वदला तीयेस तू तू फार घमेंडी आहेस. माझ्या देखत या समयास कशास करीते दर्पोक्ती. कारण शुंभ निशुंभासमोर युद्धास टाकेल खरोखर. त्रैलोक्यात ऐसा वीर कोण आहे दाखवी. ऐन दैत्या पुढे समरात देवही टिकले नाहीत. तुझ्या एकटीचा तेथ काय निभाव लागेल. ज्यांच्या सन्मुख इंद्रादिक तेही निष्प्रभ झाले देख.
ते शुंभादी दैत्यप्रमुख परास्त करतील तुझ लागी. म्हणून सांगतो तैसे कर, मुकाट्याने चल सत्वर. शुंभ निशुंभाकडे खरोखर प्राप्त होईल सन्मान. तू माझे ऐकले नाहीस तर पावशील दुर्गतीस. बलपूर्वक तुझे केस धरुनी ओढत नेहीन. परी ही वेळ माझ्यावर आणू नकोस खरोखर. आपला आपण राखावा आदर, अपमानित होऊ नये. तधी देवी शांती राखून वदली सत्य तुझे वचन. शुंभ महासामर्थ्यवान निशुंभही पराक्रमी. पण पूर्वी काही विचार न करिता जी खरोखर प्रतिज्ञा केली आहे थोर, आता त्या ते काय करू. म्हणून सांप्रत करुनी गमन दैत्यराजाची भेट घेऊन मम मनोगत आदर करून निरोपावे त्या लागी. मग तया ते जो उचित तोच निर्णय घेवो निश्चित. तेणे संतप्त तो दूत त्वरे मार्गस्थ झाला. ओ. याप्रमाणे श्री मार्कंडेय पुराणांतर्गत सावर्णिक मन्वंतरातील देवी महात्म्यामधील देवी दूत संवाद नावाचा पाचवा अध्याय पूर्ण झाला. श्री स्वामी समर्थ. ओम दुर्गाये नमः. अध्याय सहावा, धूम्रलोचन वध. ध्यान. ओम. मी सर्वज्ञेश्वर भैरवाच्या मांडीवर बसलेल्या परमश्रेष्ठ पद्मावती देवीचे चिंतन करतो. ती नागराजावर उपविष्ट असून नागांच्या फण्यांवर शोभून दिसणाऱ्या मण्यांच्या विशाल माळा गळ्यात धारण केल्यामुळे तिचे शरीर कांतिमान झालेले आहे. ती सूर्याप्रमाणे तेजस्वी असून तिचे नेत्र तिची शोभा वाढवीत आहेत. तिच्या हातात माला, कुंभ, कपाल व कमळ असून तिच्या मस्तकावरील अंध अर्धचंद्र फार शोभून दिसतो. ओम चंडिकाये नमः. श्री गणेशाय नमः. ओम. मेधा म्हणाले सुरथाला, ऐकून देवीच्या भाषणाला सुग्रीव नामक त्या दूताला क्रोध आला मनोमन. त्याने शुंभापाशी जाऊन सर्व हकीकत केली कथन. ते निवेदन ऐकून झाला संतप्त दैत्यपती. त्याने सेनापती धूम्रलोचन यासी केले पाचारण आणि सकल वृत्तांत सांगून दिदली आज्ञा यापरी. वदला तू निजसेना घेऊन त्वरेने त्या स्थानी जाऊन त्या दुष्टेचे केस धरून घेऊन येई येथवरी. बलपूर्वक ओढून आणता जरी व्याकुळ झाली चित्ता तरी तमान बाळगता करी कार्य रोकडे. तधी तियेच्या रक्षणार्थ जो कोणी ठाकेल विरोधात तो देव गंधर्व यक्ष खचित मारून टाकी लवलाही. त्या आज्ञेने तो सेनानी साठ सहस्र दैत्य घेऊनी शीघ्रगती गमन करुनी हिमालयासी पातला. तेथ देवी ते पाहून वदला मोठ्याने ओरडून, चल आता कर प्रस्थान शुंभ निशुंभा पाशी तू. या समयी तू स्वेच्छेने माझ्या सवेनच केले येणे. तव कुंतला ते बळाने ओढुनी धरून नेईन. ते देवी वदली तया ते तुझ दैत्यपतीने धाडिले येथे. तव सामर्थ्य आहे मोठे आणि सेनाही समवेत. अशा वेळी तू मजप्रत बळे नेलेस फरफटत. मी एकटी या प्रसंगात काय विरोध करणार. हे ऐकून धूम्रलोचन तियेवरी गेला धावून. तधी केवळ हुंकार करून केले भस्मसात तया. त्याच्या वधाने असुरदळाला संताप अनावर झाला. महागर्जने चालून गेला अंबिकेवरी ते धवा. मग तीही करण्या संगर सिद्ध झाली खरोखर. उभय पक्षी भयंकर प्रहार होऊ लागले. एकमेका ते लक्षून सोडू लागले तीक्ष्ण बाण. शक्ती परशु याचा भीषण वर्षाव होऊ लागला. तेवी सिंह देवी वाहन क्रोधे उग्र गर्जना करून निज आयाळ पिंजारून दैत्यावरी लोटला. त्याने पंजाने फटकारून जबड्याने कंठ भेदून आणि दाढांनी रगडून ठार केले कित्येका. तीक्ष्ण नख्याने पोटे फाडून केले वैर्याचे रक्तप्राशन. कित्येकांची मस्तके तोडून केले विदीर्ण अंगाते. अशा प्रकारे बलवंत संतप्त मृगराजे तेथ असुरांचे सैन्य समस्त यमसदनी धाडिले. तधीरणी देवीकडून धूम्रलोचन गतप्राण तिच्या केसरीने संपूर्ण केला विनाश सेनेचा. हे वृत्त कानी पडले ते शुंभा ते असह्य जाहले. क्रोधे अधर थरथरले अंतनुनरा नुरला प्रक्षोभा. मग चंडमुंड नामक दोन महादैत्या ते उद्देशून वदला प्रचंड सेना घेऊन जावे तुम्ही तिचपाशी. आणि तिच्या केसांना धरून ओढत किंवा आणा बांधून ते अशक्य तरी युद्ध करून मारून टाका आयुधे. त्या दुष्टेचे करुनी हनन तैसेच वधुनी तिचे वाहन अंबिके ते बद्ध करून आणा त्वरित या स्थानी. ओ याप्रमाणे श्री मार्कंडेय पुराणांतर्गत सावर्णिक मन्वंतरातील देवी महात्म्यामधील शुंभ निशुंभ सेनापती धूम्रलोचनाचा वध नावाचा सहावा अध्याय पूर्ण झाला. श्री स्वामी समर्थ.